कसबे सुकेने पंचक्रोशीतील वडाळी नजीक रस्त्यावरील गट क्रमांक 755 मधील वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतात गेल्या सोमवारी बिबट्या दडून बसला होता. मंगळवारी सकाळी 9:30 वाजेपासून ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत बिबट्याला जेरबंद करण्याचा थरार जाधव वस्तीवर सुरू होता. यात विशेष म्हणजे कसबे सुकेणे येथील वन्यजीव संरक्षक शरद जाधव यांनी बिबट्याच्या अंगावर झेप घेऊन त्यास मानेजवळ पकडून जखडत ठेवत जेरबंद केले. शरद जाधव यांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कृषी उद्योजक प्रवीण रामराव मोगल यांच्या ड्रोन कॅमेऱ्यातून बिबट्याचा माग घेत अचूक लोकेशन वन्यजीव संरक्षक शरद जाधव, निफाड वन विभाग तसेच कसबे सुकेणे आणि ओझर पोलिसांनी मिळवले. त्यानंतर मंगळवारी सकाळी 9:30 पासून हे रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. सुरुवातीला जाळीच्या मदतीने बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यातून बिबट्या निसटला. तिसऱ्या प्रयत्नात शरद जाधव यांनी बिबट्याच्या अंगावर झेप घेऊन त्यास पकडले. दरम्यान वनविभागाने बिबट्याला भुलीचे इंजेक्शन दिले होते. त्यानंतर त्यास सुरक्षित ताब्यात घेतले. हा सर्व थरार तब्बल अडीच तास सुरू होता. निफाड येथील वनपाल भगवान जाधव, विजय दोंदे, विजय माळी, शरद चांदोरे, वैभव जाधव, राहुल गुंजाळ आदीसह पोलीस व स्थानिक शेतकऱ्यांचा या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभाग होता. वन विभागाने पंचनामा करून बिबट्यास विशेष वाहनाने निफाड येथे नेऊन त्याची पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी केली. हा बिबट्या मादी असल्याचे समजते. मादीने 2 वर्षापूर्वी शिवाजी भंडारे यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करून त्यास ठार मारले होते. याशिवाय अनेक शेतकऱ्यांच्या पाळीव कुत्र्यावर देखील या मादी बिबट्याने प्राणघातक हल्ले केले होते. अशाच बिबट्याच्या हल्ल्यात ओझर येथील प्रशांत गोसावी यांच्या पाळीव कुत्रीला देखील आपले प्राण गमवावे लागले होते. हा बिबट्या पकडला गेल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.